सुंदर बैलाचे मालक रणजित निंबाळकर यांच्या खुनाच्या प्रत्येक अपडेट आपण तुम्हाला देत आहोत. आत्ताची अपडेट जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. ही अपडेट तुम्हाला मी सविस्तर सांगणारच आहे, परंतु आत्तापर्यंत जर तुम्ही आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सुरुवातीला ते सबस्क्राईब करा. मित्रांनो, रणजित निंबाळकर यांचा खून झाल्याच्या नंतर बैलगाडा शौकीनांमध्ये एकच हाहाकार उडालेला होता. रणजित निंबाळकर यांचा गोळी घालून खून करण्यात आला होता आणि त्यांचा खून करणाऱ्या सर्व आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी महाराष्ट्रातून होत आहे. हे सगळं होत असताना या खुनाच्या प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळ्या टप्प्यांवरती चढ उतार आलेले होते. त्याच्यातला सगळ्यात मोठा होता तो हा खून झाल्याच्या नंतर जो गोळीबार झाला त्याच्यानंतर त्याच्या बाबतीतले पुरावे नष्ट करण्याचा. सगळ्यात महत्त्वाचं, तिथलं रक्त धुवून काढण्यात आलं होतं आणि काकडे कुटुंबियांच्या घरी असलेल्या CCTVचं जे स्टोरेज केलं जातं, तो जो DVR आहे तो DVR लपवण्यात आला होता किंवा तो गायब करण्यात आला होता. DVR मिळवण्यासाठी पोलिसांनी अत्यंत कसोशीने प्रयत्न केलेले आहेत आणि अखेर गौतम काकडे यांच्याकडून पोलिसांनी DVR जप्त केलेला आहे. ही आत्ताची ह्या केसमधली सगळ्यात मोठी बातमी आहे खरं, कारण या DVRमध्ये जर CCTVमध्ये किंवा त्या फुटेजमध्ये जर कोणतीही छेडछाड झालेली नसेल तर या त्या दिवशी काय घडलं होतं ह्या सर्व गोष्टींचा उलगडा या CCTVच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं हा DVR या गुन्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे, इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे. इलेक्ट्रॉनिक पुरावा हा तेव्हाच ग्राह्य धरला जातो ज्यावेळेस त्याला फॉरेन्सिकचं एक सर्टिफिकेट असतं. फॉरेन्सिक लॅबकडून या DVRची चाचणी केली जाते. त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्यातल्या जे रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये कोणतीही छेडछाड केलेली नाही याची एक तपासणी करण्याची व्यवस्था असते. तशा पद्धतीची तपासणी करून त्याचं जे सर्टिफिकेट असतं ते सर्टिफिकेट या चार्जशीटमध्ये लावण्यात येणार आहे. त्यामुळं ज्यावेळेस ह्या DVRचं सर्टिफिकेट येणार आहे आणि त्याचे जे तपासणी करणारे जे कोण अधिकारी आहेत त्यांचा जबाब देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. परंतु या DVRमधलं CCTV footage जे आत्ता पोलिसांना बघता येत नाही, कारण जर ते CCTV footage play केलं तर पुन्हा त्याच्यामध्ये छेडछाड झाली असा त्याचा अर्थ होता. त्यामुळे ज्या क्षणाला तो DVR पोलिसांनी जप्त केला त्या क्षणाला पंचांच्या समक्ष तो सीलबंद करण्यात आला आणि फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेस त्याची एक कॉपी ओरिजिनल DVR हा कोर्टात सादर केला जातो ट्रायलच्या वेळेस, परंतु त्याची एक कॉपी, त्याची एक हार्ड डिस्क जी आहे ती मात्र पोलिसांना दिली जाते, मिळते, कारण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पोलीस इन्व्हेस्टिगेशन होणार असतं. अजून कोण त्याच्यामध्ये आरोपी वाढणार आहेत का, अजून त्याच्यामध्ये काही हत्यारं वापरली गेलेत का, किंवा पुरावा नष्ट कोणी केलेला आहे, रक्त कोणी धुतलेलं आहे, या सगळ्या गोष्टी या CCTV फुटेजमध्ये लवकरच आपल्याला दिसणार आहेत. तुर्तास या घटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असलेला इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, दुसरा म्हणजे या घटनेत वापरलेला पिस्तूल, हे अत्यंत दोन महत्त्वाचे पुरावे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. त्यामुळे या केसमध्ये आणखी जीव आला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला देत असलेल्या प्रत्येक अपडेटबद्दल तुम्ही समाधानी आहात का? आम्ही देत असलेली अपडेट बरोबर आहे का? याबद्दल तुमची कमेंट अतिशय महत्त्वाची आहे. अशाच प्रकारे ज्या मोठ्या घटना असतात, ज्या खुनासारख्या घटना असतात, आणखी वेगवेगळ्या घटना असतात, अशा केसेसमध्ये आपण पाठपुरावा करत राहतो. तुमच्याकडं जर अशाबद्दलची काही माहिती असेल तर नक्की आम्हाला कळवत चला. धन्यवाद.